नमस्कार मंडळी, कसं आहे तुम्ही? बरं आहे ना? तर स्वागत आहे आप नवीन एका ब्लॉगमध्ये. सो आम्ही आलो आता पवना डॅमला आणि मला दम लागला कारण की खाली पाण्याजवळ गेलो होतो मी आणि आता वरती आलो. बाय the way आम्ही आलो पवना डॅमला आणि पवना डॅमला कुठे आले ते तुम्हाला सांगतो. विकास बोटिंग क्लब, जे माझ्या मामाची बोटिंग आहे. सो तिथं आलो एन्जॉय करण्यासाठी मी, दादा, वहिनी, रेश्मा, दादा वहिनीची मुलं. सो आम्ही असे एकत्रित फॅमिली ट्रिपसाठी आलेलो आहे. खूप दिवस झालं फॅमिली ट्रिप केली नव्हती. मे महिना आहे म्हणून म्हटलो फॅमिली ट्रिप एक झालीच पाहिजे. आणि माझ्या मागे तुम्ही बघता की पूर्ण पाणी आहे. मी पाण्याच्या तिथं होतो ऑलरेडी. आम्ही बोटिंग वगैरे केली, स्पीड बोट चालवली, त्यामुळे मला थोडा वरती येताना दम लागला आहे. ओके, तर पाण्याजवळ आपण आता इथं आलेलो आहे. माझ्या मागं बघता तुम्ही, दादा फोटो काढतोय वहिनीचे.
हा हॅलो,
कसं वाटतंय फॅमिली ट्रिप करून?
खूप छान वाटलं, खूप छान वाटलं, मजा आली, एन्जॉय झाला.
आणि कुठे आलो आपण ते सांग लोकांना.
लेक पवना साईडला इकडे डॅम आहे, मुलांना घेऊन आलोय आम्ही फिरण्यासाठी.
हां,
खूप छान आहे फॅमिली ट्रिप.
किती दिवसांनी करतोय फॅमिली ट्रिप? आठवते का शेवटची ट्रिप कधी केली होती?
May be लास्ट ट्रिप केली होती लास्ट इयर,
काळूबाईला,
काळूबाईला गेलो होतो आम्ही तेव्हा देवासाठी.
जसं तुम्हाला मी बोललो.
ते एक फॅ देवाचं होतं, पण फॅमिली ट्रिप अजून नव- नव्हती झाली जास्त दिवस.
हां
फॅमिली ट्रिप लग्नानंतर झालती सिंहगडला.
सिंहगड
हां right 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 right. जेव्हा माझं लग्न झालेलं तेव्हा सिंहगडला आम्ही असं ट्रेकिंग वगैरेसाठी गेलो होतो मुलांना घेऊन, दादा वहिनी सगळे, आणि कृष्णा पण होता त्या ब्लॉगमध्ये. पाहू दे ना, आपण इथंच बसूया ना.
आठशे नाही व्हायचं ना, आठशे लेट होऊन जायला.
अरे थोडंसं अजून ऊन ऊन कमी होतं, सात वाजेपर्यंत अंधार पडत नाही.
अरे आता वाजले साडेपाच.
साडेपाच वाजले ना, आपण इथून सव्वा सहा वाजता निघू काय? म्हणजे तिथे ना तिथं जास्तपर्यंत थोडासा अंधार होईल, म्हणजे साडेसात वाजेपर्यंत पण अंधार होत नाही. एकदा ऑनलाईन टाइम चेक करायचा का तिथला, नाही तर एंट्री. हां हां नाही तर मग एंट्री बंद होऊन जाईल. सहा वाजेपर्यंत एंट्री आहे मे बी.
आता वाजले किती?
आता साडेपाच वाजले एक्झॅक्ट.
मग आता आवरा आणि चला.
ठीक आहे,
चला निघा बाई.
येऊ येऊ करा सगळ्यांनी येऊ.
स्वराजने नाही केलं सर.
स्वराज नाही करत आहे. स्वराज आहे ना ॲक्च्युली घाबरतोय तो, तिकडे आतमध्ये जायला घाबरतोय. इथल्याच पाण्यामध्ये तो तिथं. हे बघा, स्वराज ॲक्च्युली आज खूप एक्सायटेड आहे, कारण की भरपूर दिवस झालं तो बाहेर गेला नव्हता आणि त्याला बाहेर फिरायला खूप आवडतं है ना.
हे तिकडे जाऊ नका सोम.
बोल तू, बोल आज कसं वाटतं तुला सांग,
आहे का नाही? तू सांग ना काकांना, सांग मला फोटोशूट करायला आवडतं, मला फिरायला आवडतं,
मला मला फोटोशूट करायला आवडतं, फिरायला आवडतं.
बाहेरचे फूड खायला.
कसं वाटतं तुला आज?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतं, कारण की मला एक हप्ता झाला एकदम कानावरती असे टॉन्ट पडत होते, कधी जाऊन कधी फिरायला घेऊन जाणार, कधी फिरायला घेऊन जाणार. ॲक्च्युली रेशमाला जायचं होतं कोकणामध्ये, बट मी विचार केला की नेक्स्ट टू नेक्स्ट वीक जाऊया, काहीतरी प्लॅन करू. त्याच्या अगोदर छोटीशी फॅमिली ट्रिप पण होईल आणि त्याच्यानंतर मग आपली कोकण राईड वगैरे प्लॅन करू. ते कोकण राईडचे प्लॅन सॉरी कोकण राईडचे व्हिडिओ दुसऱ्या चॅनलवरती येतील, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथे जाऊन एकदा चेक करा.
घेतली ना अजून ते दोघात मी थोडी नाही थोडी मारली आणि त्याला देऊ.
हां, तिथं मारली का? मग बघूया ना.
जावा ना घेऊन या वेफर्स, मला पण भूक लागली.
हां,
भूक लागली, वेफर्स घेऊन या ना.
तिथं जाऊ ना, चहा वगैरे घेऊ, वरती बनवायला लावू मग
चहा नको.
मग नंतर सांग, आता थोडंसं हे करू, नंतर मग बघू पेपर्स वगैरे.
थोडीशी.
दोनों भाई मिलके मेक it large.
अरे बापरे.
हे असं काही हे नाहीये, अल्कोहोल वगैरे नाहीये, बट एक तुम्हाला माहिती असेल माडी हा प्रकार.
बेबी बेबी बाबा.
बस बस,
एअर सोडत जा,
याच्यामध्ये गॅस आहे पूर्ण,
ए तू कैसी है चीज?
एअर सोड, गप्पे नाही झाकण उडणार ते. एअर सोडा, एअर सोडा.
सोमदादा, मी तुला
काय म्हणाला परत म्हणा.
एअर सोड.
तो गाइस, आप कैसे हो गाइस?
पहिले पिऊन बघ रे.
गाइस, तो मैं तैर रहा हूँ गाइस.
चांगले गरम आहे ती, त्यामुळं.
हा का?
जर
द्या हो.
यूट्यूब पे बघा तू दिसत
शिव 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 शिव
सोम शिंदे.
घ्या.
हा शिव शिव शिव
काही घाण.
ए सोमदादा,
होय.
हेच लागते जरा.
जरा वेगळी लागते टेस्ट.
अगं ती फ्रीज मध्ये असती ना तर चांगली लागली.
साखर टाकली असेल मग भारी लागली असते.
ती डायरेक्ट वरतून काढली म्हणून का
जायचं का वरती? साखर आणायची का?
आंबट लागते.
आणायची का साखर?
ठीक आहे, दुसऱ्या बॉटलसाठी बघू.
तू सरळ राहतोय ना सोमदादा?
बाळांनो.
पावर आहे माडीला या.
पॉवर आहे ना, full power twenty four hour.
बाबा.
येऊन टाक,
वहिनी थोडी, सॉरी सॉरी थोडी
नको बाबा. रामकृष्ण हरी. मी आज गोष्टी करत नाही.
एन्जॉय.
एन्जॉय एन्जॉय करायचा.
तुम्ही करा एन्जॉय. असलं काही मी ड्रिंक
आपण का दारू थोडी पितोय, माडी आहे. This is natural coconut water.
माडी पण नको मला, natural पण नको मला. नॅचरल नाही घात केलाय मला एकदा. काहीतरी म्हणू नका.
काय नाही, वरती असाल पाण्यावरती.
हा
नाही बाबा, माझ्या लय जीव आहे तिच्यावर.
हा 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 मनाच्या वरून का?
मनावरून की मना मनावरून की मनातून?
ए तिले बोट डेंजर आहे बरं का, ती छोटी छोटी.
स्पीड बोट ना, कायाक आहे कायाक,
हा ती पलटी होती लगेच.
माहिती आहे त्याला बॅलन्स करा लागते कायाकला.
त्यात जायचंच नाही आपण.
तुम्ही ह्याच्यात उतरता मग?
हा ह्या बोट घेऊन जातो आम्ही, पॅन्डल बोट आतमध्ये तिथे जायचं आणि तिथून मग ते मोटरचा काय प्रॉब्लेम असेल तर बाहेर काढून आणायचं.
हा, म्हणजे मागच्याच वहिनी म्हणत होते तेच का तुम्ही पाण्यात उतरले होते ते?
काय म्हणजे ते पाण्यात जायला ना मला.
ए सोड सोड. हा
खोल इकडं तिकडं चला.
हा चला. अरे अख्खी ती चिखलानी माखलेली आहे तुझी, चिखलानी बघ.
काढतो काढतो त्यांना.
पाण्याने जरा धुवून तरी घ्या.
हे काढ त्यांची.
आपण दोघं आमच्या दोघांचे फोटो काढायचे त्या झोक्यावर.
काय कुठे? हा डक टक. हे नंगू पुंगू. हे बघा साईडवरती असे डक बदक वगैरे आहेत. मस्त सुंदर असे बदक आहे. हे बघा, हे मोरासारखंच दिसायला लागले हे तर. या साईडवरती तुम्हाला पूर्ण असे छोटे छोटे ॲक्टिव्हिटी करायला मिळेल, म्हणजे झोपाळा, आर्चरी, छोटं क्रिकेट किंवा ना काय बोलतात त्याला, बॉनफायर करतात रात्री, मस्त पार्टी एन्जॉय करू शकता, म्युझिक एन्जॉय शकू करू शकता. असं अशी जागा आहे मस्त अशी, काय बोलतात त्याला, पीसफुल जागा आहे एकदम. तुम्ही या साईडला असं फिरा, म्हणजे काढतो फोटो. म्हणजे इकडून तोंडावर लाईट येते ना, इकडं अंधार येतो तसा.
असं
असं बघ.
तसं नाही, तुमचं का प्री वेडिंग शूट नाही करत मी आता सध्या, सॉरी Post wedding.
ही कसले तो करायचं ना मग. हा, करा ना.
अरे या साईडला असं फिरून बसा.
प्री वेडिंग असलं तरी चालतं. आमच्या काळात नव्हते ना ते आता.
आता तुम्ही करून घ्या प्री वेडिंग. हा
हा तेच ना.
अरे चेहरा ऊन येते.
हा म्हणून तर म्हणलो आता लाईट येते चेहऱ्यावर मस्त.
हा.
धनुष्य कोणाकडे?
पानाकडं
<laughs>
व्हिडिओ नका करू, फोटो काढा.
पाडताल मला.
मी दे- जाऊन मागून धक्का देऊ का तुम्हाला?
अहो पाडताल. लागल ना.
बघू दे मला, बघू दे. हा बघितलं पोरं कशी छत्रपती,
झोका येईल खाली.
पोरं कसली छत्रपती बघ आपली.
पूर्ण हालतोय ना.
झोका येईल.
बस बस सर.
तर इथं आपले काका मारत आहे.
आणि ते मला म्हणतात
थोडस पुढे या, पुढे.
टार्गेट येतोय का टार्गेट?
हा ई ई खाली गेला. आता माझा पण.
त्याला पण एक द्या.
काय म्हटलं स्वराज?
मला देत नाही, मला नाही देत.
हा ये ये तुला देतो ये.
ए द्या रे त्याला, त्याला एक चान्स द्या.
नाराज नहीं होने का बेटा, आजा आजा बेटा.
एक चान्स, एक चान्स पहिला.
प्रत्येकाला एक एक दिलं पाहिजे.
ऊ गुड शॉट. आता स्वराजचा टर्न.
धर घे आपले एवढे ते धनुष्य फक्त तुझ्या.
त्याचं तुझं वजन किती, त्या आर्चरीचं धनुष्यबाणाचं वजन किती. हा
पर मैं खतरों का खिलाड़ी हूँ.
वा, ओ my God, खतरो का खिलाडी.
मी बिलकुल सांगणार नाही तुला कसं खेळायचं, तूच खेळायचं का?
हे
हो हो हो, थोडं ओढ, खेच, मागचा आत खेच. हा खेच, मार. हे बघ, इथे पकड, इथे पकड. हा मार. Wow, good shot. स्वराजनी पण मारला. मग काय, दे चल.
मोबाईल दे माझ्याकडलं.
नाही मी काढतो ना. अभी मेरा टर्न आएगा ना बाबा. ये ले. ए मजाक चल रहा है क्या ये? हारली ना, हारली ना?
हारले नाही तुम्ही, आत्ता आले हो काय?
काय आता आले? हारली.
या माझ्या संग या, माझ्या संग या, नाही माझ्या संग या, माझ्या संग या.
एक्सेप्ट कर, एक्सेप्ट कर. अरे खराब करतो तू माझं शर्ट, इस्त्री मोडेगा ना. हा
इथं काका आणि माझे पप्पा खेळत आहेत.
मार, सरळ मार जरा.
फूल अपना हवाई को ऊंचो में ये उड़ाया, ये मारा, ये मारा, ये उड़ाया, ये मारा, ये मारा और ये हो गए.
सो इक हे इकडं असं रूम्स वगैरे आहेत, हे कॉटेजेस आहेत, हे वरचे रूम आहे, खाली कॉन्फरन्स हॉलसारखं आहे आणि इकडे काहीतरी बसण्यासाठी अजून सिटिंगसाठी अरेंजमेंट करत आहे.
इथं गाडी आहे.
इकडे आमच्या मंदिर आहे, देवाचं मंदिर आहे. सो ही अशी काहीतरी ब पूर्ण कॅम्पिंग साईड आहे. ॲक्च्युली तिकडे जो खाली डॅम आहे तिकडे कॅम्पिंग होते आणि इकडे असे रूम्स वगैरे आहेत. सो हे लक्झरियस रूम आहे आणि तिकडे खाली टेंट वगैरे आहेत. तर टेंटची सोय आहे पाण्याच्या जवळ. सो आम्ही आता थांबणार नाही, लगेच निघणार आहे. आम्हाला पुढे जायचं आहे, हाडशीला जायचं आहे, तिथं म्युझियम बघायचं आहे. म्युझियमचा व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवरती बघितला असेल, नसेल बघितला तर एकदा जाऊन चेकआउट करा.
या.
आणि आपण आता डायरेक्ट भेटू म्युझियमच्या इथं हाडशीला, है ना?
हा हा.
हा आ मेरी जान. चलो let's go, bye.